कवठेमहांकाळ बसस्थानकामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. या जयंतीसाठी आगार व्यवस्थापक यांची अनुपस्थिती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ सांगली विभाग कवठेमहांकाळ बसस्थानकात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीसाठी युवा नेते राहुल गावडे, भाजपचे नेते सुभाष खांडेकर, सदस्य सुरेश घागरे, युवराज घागरे, बिरुदेव कोळेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच ग्रामीण भागातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे भक्त मोठ्या संख्येने जयंतीसाठी बस स्थानकात उपस्थित होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. या प्रसंगी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला देखील पुष्पहार अर्पण करून कृतज्ञतापूर्वक अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर भाजप नेते सुभाष खांडेकर, युवा नेते राहुल गावडे व सुरेश घागरेंनी उपस्थित असलेल्या अहिल्या भक्तांना संबोधित केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीसाठी शिवशक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघ महाराष्ट्र राज्य राज्य परिवहन कवठेमहांकाळ आगार कर्मचारी संघटनेच्या वतीनं जय्यत तयारी केली होती. तसेच जयंतीनिमित्त कार्यक्रमात कवठेमहांकाळ बसस्थानकातील प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त कर्मचारी R P Mali, Sambhaji Kolekar, S S Jankar यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या त्रिशताब्दी महोत्सवासाठी कवठेमहांकाळ बसस्थानकाचे आगार प्रमुख उपस्थित न राहिल्याने उपस्थितांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली. या कार्यक्रमाचे दिलीप बंडगर यांनी स्वागत प्रास्ताविक केलं. तानाजी यमगर यांनी सूत्रसंचालन केले. शेवटी राजेंद्र देवकुळे यांनी आभार मानले. या कार्यक्रमास जगन्नाथ माळी, सुरेंद्र खांडेकर, तानाजी यमगर, प्रशांत कोळेकर, राजेंद्र देवकुळे, प्रवीण पाटील, सुधीर पाटील, बाळासू खरात, दिलीप बंडगर, तानाजी कोळेकर, प्राध्यापक शिवाजी ओलेकर, सहपत्रकार, एस टी कर्मचारी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. टी एस न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.
करताना आपल्याला परवानगी घ्यावी लागते. किती मोठं दुर्दैव आहे. आज मला माळी साहेबांचं विशेष अभिनंदन करावं वाटतं. गेले अठ्ठावीस वर्ष झालं माणूस या ठिकाणी सेवा करतोय. याच ठिकाणी सेवा करून याच ठिकाणी निवृत्त होण्याचा माणूस मी पहिला बघितला असेल. आणि तुम्ही कुठं तर दोन आणि तीन वर्षासाठी येता या ठिकाणी काम करायला, राजकारण करत बसताय.
मला जास्त काय बोलायचं नाही, मला सूचना आहे की तुम्ही काय बोलू नका म्हणून, पण योग्य वेळी बोलेल. पण तुम्हाला एवढं मी सांगतो या ठिकाणी ठामपणे, अहिल्यादेवीवर बोलण्यासारखं बरंच काय आहे, पण आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. पण ज्यांनी ज्यांनी हा पुढं येऊन कार्यक्रम घेतलाय, तुम्हाला कुठेही आणि कसलीही अडचण आली तर एक गोपीचंद पडळकरांचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून सुभाष खांडेकरला तुम्ही रात्री बारा वाजता हाक द्या, तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहण्याचं काम हा सुभाष खांडेकर करेल. अरे आपल्याला कुणाच्या आडवं जायचं कधी माहित नाही, जाणून बुडून आडवं जायचं कधी माहित नाही. मग एखादी अवलाद जर आपल्या आडवी जाण्याचं काम करत असेल तर त्याच ठिकाणी ठेचण्याचं काम आपण या ठिकाणी करायचं आहे. बांधवांनो, जयंती साजरी कशासाठी करायची असते? अहिल्या देवीची जयंती आपण साजरी का करत असतो? एक प्रेरणा आणि उत्साह ती माहिती आपल्या बांधवांच्यापर्यंत गेली पाहिजे, त्यांच्या कार्याला उजाळा दिला गेला पाहिजे. मला या ठिकाणी आल्यानंतर समजतंय, विशिष्ट एका महापुरुषाचा फोटो लावण्याची परवानगी मिळते. अहिल्यादेवी असतील, डॉक्टर बाबासाहेब असतील, फुले शाहू आंबेडकर असतील, यांचा फोटो लावण्यासाठी तुमच्यात राजकारण केलं गेलं जात आहे.
अभिवादन केलं. पूर्ण देशातील प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये अभिवादनाचा कार्यक्रम झाला. अहिल्यादेवींना अभिवादन पूर्ण देशभर होतंय. तीनशे वर्ष झालेली आहे, त्रिशताब्दी वर्ष या वर्षाचं खास वैशिष्ट्य आहे. हे डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पक्षानं पूर्ण देशभर या कार्यक्रमाचं आयोजन केलं. हा झाला भारतीय जनता पक्षाचा विषय. पण अहिल्यादेवीवर प्रेम करणारे सर्व पक्षीय माणसं महाराष्ट्रातील प्रत्येक गावात, मध्य प्रदेशमधल्या प्रत्येक गावामध्ये, उत्तर भारतातल्या प्रत्येक गावामध्ये जयंती साजरी झालेली आहे. तिथं कोणत्याही पक्षाच्या माणसानं की ही जयंती अहिल्यादेवींच्या याच पक्षाने केली म्हणजे असं नाही, त्या होळकरावर प्रेम करणारे, अहिल्यादेवीवर प्रेम करणारे त्या सर्वांनी या जयंतीचं आयोजन केलं होतं. होळकरांची जन्मभूमी महाराष्ट्र आहे, पण कर्मभूमी ही मध्य प्रदेश आहे. मल्हारराव होळकरांनी इंदूरमध्ये त्यांच्या साम्राज्याची स्थापना केली. पुढे ती धुरा योगायोगानं म्हणा पण नीतीच्या मनात असेल म्हणा, अहिल्यादेवींकडे आली. अहिल्यादेवींनी त्या अतिशय कर्मठ काळामध्ये पतीचे निधन झाल्यानंतर होळकरी साम्राज्याची सूत्र हाती घेतली. त्यांचं राज्य तर अतिशय चांगलंच होतं, प्रगतशील होतं, कायदा सुव्यवस्थाही चांगली होती. पण अहिल्यादेवींनी परकीय आक्रमकांच्या पुन्हा असलेली मंदिरं जर उद्ध्वस्त झाली होती, त्या मंदिराचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम देशभर हाती घेतला. त्यावेळेचा देश म्हणजे सध्याचा पाकिस्तान, बांगलादेश आणि आपला हक्काचा असणारा भारत, या तीन देशांचा मिळून हिंदुस्थान होता. आणि या बांगलादेशमध्ये असेल, पाकिस्तानमध्ये असेल, नेपाळचं पशुपतीनाथ मंदिर असेल, काशी विश्वेश्वराचं मंदिर असेल, त्या सगळीकडे अहिल्यादेवींनी बाराशे त्र्याहत्तर मंदिरांचा जीर्णोद्धार केला. अहिल्यादेवीने असं मनात आणलं नाही की माझं राज्य हे माळवा प्रांतापुरतं आहे, मध्य प्रदेशचा भाग माझ्याकडे आहे, मी देशातल्या इतर मंदिराचा जीर्णोद्धार का करू? कारण त्यांनी मंदिर म्हणजे या देशाची विरासत होती, या देशाची संस्कृती होती आणि या देशाची जी पराभूत मन होती, परकीय आक्रमण इसवी सन बाराशे पासून सुरू झालेली होती आणि इथल्या लोकांच्या मनामध्ये एक पराभव पराभवाची भावना.
स्वराज्य निर्माण केलं अहिल्यादेवींच्या विचारापासून. तर त्याचप्रमाणे अहिल्यादेवी म्हणजे मी मगाशी म्हटले की अर्घ कशासाठी, तर एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घ्या आणि अहिल्यादेवी होळकर घ्या. अहिल्यादेवींनी महिलांची फौज उभा केली, महिलेंना पगार दिला. त्यावेळी दत्तक मुलं घ्यायचं बंद होतं, म्हणजे एखाद्या महिलेला मुलगा नाही झाला तर त्याची सगळी संपत्ती पूर्ण हडप करायची ही वस्तुस्थिती होती. तर अहिल्यादेवींनी नवीन कायदा केला की आपण दत्तक दिलं पाहिजे. म्हणजे एकीकडे महिला सक्षमीकरणासाठी सुरुवात अहिल्यादेवींनी केली, त्याचबरोबर इकडे आपण ज्यावेळी संविधान लिहिलं गेलं त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा त्या महिला सक्षमीकरणासाठी अहिल्यादेवींचा विचार करून घेतला. त्यांना महिला व पुरुष सर्व बरोबरीत आणून ठेवलं, त्यांना शिक्षण दिलं, रोजगार दिला, सर्व समान संधी दिली. त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले असतील, त्यांनी सुद्धा मुलींची शाळा उघडली. राजा उमाजी नाईक घ्या, राजा उमाजी नाईक तर म्हणजे आपल्या यशवंतराव होळकरांच्या पासून प्रेरणा घेऊन त्यांनी जेजुरी येथे गेले, गडावर गेले, त्यांनी तिथे स्वतःचा राज्याभिषेक केला, स्वतःचं राज्य निर्माण केलं. इंग्रजांविरुद्ध फासावर जाणारा हा पहिला राजा आहे. कुठलाही राजा फासावर गेला नाही देश स्वतंत्र व्हावं म्हणून, प्रत्येकानं आपापलं वतन वाचवायचा प्रयत्न केला. मात्र हा एकमेव राजा आहे की राजा उमाजी नाईक फासावर गेलं. मात्र त्यांचा इतिहास बाहेर येत नाही, कारण काही झालंय की ह्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक महापुरुषाला जाती जातीला अडकवण्यात आले. त्याचं कार्य एवढं मोठं आहे, देशभर मोठं आहे, मात्र त्याचं कार्य ह्या मर्यादेपर्यंत उच्चपर्यंत आणून ठेवले, त्या मर्यादेच्या बाहेर जाऊ दिलं नाही, कारण ते कार्य त्यांना इतिहासाला उजाळा दिलं नाही. आपण यातून एक शिकलं पाहिजे की आपण प्रत्येक गोष्ट वाचली पाहिजे. तुम्ही यशवंतराव होळकरांचे झुंज वाचा, राजा उमाजी नायकांचे चरित्र वाचा, फुले वाचा, आंबेडकर वाचा. तुम्हाला एक छोटं उदाहरण सांगतो की आंबेडकर आणि फुलेंच्या बद्दल साम्य. राजा यशवंतराव होळकरांची एवढी कर्तबगारी मोठी होती, एवढी मोठी होती म्हणजे त्यांनी या महात्मा फुले सारख्या महापुरुषांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारख्या महापुरुषांना त्यांच्या मुलाची नावं यशवंत म्हणून ठेवली, कारण आपलं पोरगं सुद्धा तेवढं कर्तबगार निघावं म्हणून त्यांनी आपल्या मुलाचं नाव यशवंत ठेवलं. म्हणजे आपण इतिहास वाचला पाहिजे, त्यापासून काहीतरी शिकलं पाहिजे.
या ठिकाणी ह्या कार्यक्रम घेत असताना या ठिकाणी काही अडचणी आल्या, सुभाषदादा असतील किंवा बाकीचे असतील की काही अडचणी आल्या असं समजण्यात आलं. खरं तर आज एस टी महामंडळाचे या डेपोचे डेपो मॅनेजर या ठिकाणी उपस्थित पाहिजे होते, पण प्रत्येक ठिकाणी जातीवाद करणं किंवा त्या जातीला कमी लेखणं ही गोष्ट चांगली नाही. प्रत्येकाला समान अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. त्याला त्या ठिकाणी हक्क व न्याय मिळण्यासाठी आपण इथून पुढे सुभाषदादा असतील, युवराजदादा असतील, तुम्ही तालुक्यातली कुठलीही मंडळी, आम्ही सगळी मंडळी तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला कुठलीही अडचण होऊ द्या डेपोमध्ये, तुमचे वैयक्तिक अडचण होऊ द्या, तुम्हाला कुठे त्रास होऊ द्या, आम्हाला एक फोन करा, आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू. याची तुम्हाला अहिल्यादेवीच्या समोर साक्षी तुम्हाला सांगतोय. तसेच आज आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आपण चांगली जयंती साजरी केली. इथून पुढे सुद्धा आपण याच पद्धतीनं तालुक्यामध्ये सर्व एकत्र राहावे.